नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. स्वतःच्याच पक्षाच्या खासदारांनी राहुल गांधींना उघडं पाडल्याची घटना कालच संसदेच्या आवारात घडली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी "Indian economy is a dead economy", भारतीय अर्थकारण हे मृत अर्थकारण आहे असं म्हटलंय. ट्रम्प यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया घ्यायला काही पत्रकार संसदेच्या आवारातच राहुल गांधींना भेटले आणि त्यांचं यावर काय म्हणणं आहे असं विचारलं तर एखाद्या विरोधी पक्ष नेत्याची प्रतिक्रिया असू नये तीच प्रतिक्रिया राहुल गांधींनी दिली. "I am glad that Trump has said it. Indian economy is a dead economy." ट्रम्पनी असं म्हटलं याचा त्यांना आनंद झाला. ते ग्लॅड असं म्हणाले आणि चेहऱ्यावर एक अत्यंत चुकीच्या पद्धतीचं हास्य त्यांनी दाखवलं, जणू आपल्या देशाची नालस्ती दुसऱ्या एका देशाचा राष्ट्राध्यक्ष करतो याचा त्यांना एक प्रचंड आनंद झाला असा त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव होता आणि ते "I am glad" असं म्हणालेच आहेत. त्याच सुमारास काँग्रेसच्या तीन खासदारांचे बाईट्स हे पत्रकारांनी घेतले. शशी थरूर यांचा बाईट घेतला. शशी थरूर यांनी असं म्हटलं की ट्रम्पचं हे म्हणणं अनरिझनेबल आहे, चुकीचं आहे. भारतीय शेतकऱ्यांचे हित हे भारत सरकार पाहिल आणि त्याविरुद्ध ट्रम्पनी जर काही केलं तर भारत सरकार ते अधिकार आहे आपल्या शेतकऱ्यांचं संरक्षण करण्याचा, त्यांच्या आर्थिक विषयांचं संरक्षण करण्याचं. ट्रम्पला जर वाटत असेल तर भारतामध्ये आपण आपले माल विकू, आरामात विकू. भारताचं 17% टॅरिफ आहे, ट्रम्पने 25% टॅरिफ लावलाय. तर हे ट्रम्पचं चुकीचं आहे, कारण अमेरिकन वस्तू ज्या दरामध्ये भारतामध्ये येतात त्याच्यापेक्षा कितीतरी कमी दरामध्ये वस्तू या अन्य ठिकाणहून देखील भारतामध्ये विक्रीसाठी येतात असं शशी थरूर यांनी म्हटलं आहे. आणि मग शशी थरूर यांनी म्हटलं, "American stand is not reasonable, unreasonable आहे" असं त्यांनी म्हटलं. म्हणजे राहुल गांधी हे ग्लॅड आहेत, शशी थरूर यांनी ट्रम्पची टीका केलेली आहे. ट्रम्पनं एवढं सांगितलंय, तुम्ही असं समजू नका की तुमच्याकडनंच आम्ही वस्तू घेऊ.
बाहेरनं तुम्ही ज्या दरामध्ये अमेरिकन वस्तू आम्हाला देता त्याच्यापेक्षा कमी दरांमध्ये चांगल्या वस्तू आम्हाला मिळतात, हे शशी थरूर यांनी उत्तर दिलेलं आहे. राजीव शुक्लांना विचारलं, तेही काँग्रेसचे एक जुने खासदार आहेत, हुशार आहेत, ज्ञान आहे त्यांना अनेक गोष्टींचं. त्यांनी असं म्हटलं, ट्रम्प के इस कहने से मैं सहमत नहीं हूं, जो ट्रम्प ने कहा है वो गलत कहा है. म्हणजे राहुल गांधी ग्लॅड आहेत, त्यांचेच खासदार राजीव शुक्ला ट्रम्प ने जो कहा है वो गलत है. आणि त्यांनी सांगितलं की नरसिंहराव यांच्या काळापासून आर्थिक सुधार हे आपल्या देशात सुरू झाले. नरसिंहराव यांनी ते चांगल्या पद्धतीनं केले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना त्यांनी हे आर्थिक सुधाराचं काम अजून पुढे नेलं. मनमोहन सिंग 10 वर्ष पंतप्रधान असताना त्यांनीही हे काम पुढे केलं आणि गेल्या 10 वर्षामध्ये आताच असलेलं सरकार, मोदी सरकार, हे देखील हा विषय चांगल्या पद्धतीनं पुढे नेत आहेत. म्हणजे भारतीय इकॉनॉमी ही मृत इकॉनॉमी आहे ह्याच्याबद्दल ग्लॅड होण्याचं काहीही कारण नाही. मृत इकॉनॉमी नाही आहे, आमची इकॉनॉमी पुढे सरकते, हे राजीव शुक्ला यांनी सांगितलं. ट्रम्प हे जे म्हणताय, त्यांनी शब्द वापरलाय राजीव शुक्लानी, उनको गलत फहमी है. म्हणजे ज्या गोष्टीवर राहुल गांधी ग्लॅड आहेत त्या विषयाबद्दल राजीव शुक्ला गलत फहमी है ट्रम्प को असं म्हणतात. आणि मग त्यांनी म्हटलंय कुठल्या ट्रम्प यांनी मग ते ब्रिक्सशी तुम्ही व्यापार करू नका, तुम्ही रशियाशी व्यापार करू नका, अशा प्रकारचे दबाव टाकलेले आहेत. राजीव शुक्ला म्हणतात कुठल्या देशाशी व्यापार करायचा आणि कुठल्या देशाशी व्यापार नाही करायचा हे ठरवण्याचा अधिकार हा प्रत्येक देशाला आहे, भारतालाही तो आहे, असं राजीव शुक्ला म्हणतात. नंतर कार्ती चिदंबरम हे काँग्रेसचे खासदार आहेत, ते वकील आहेत, त्यांनाही अर्थकारण समजतं. त्यांनी असं म्हटलंय की ट्रम्पला डिप्लोमॅसी, इंटरगव्हर्नमेंटल रिलेशन्सच्या मर्यादा या समजत नाहीत. हे कार्ती चिदंबरमनी असं म्हटलं. राहुल गांधी मतलब ग्लॅड आहेत. आपण आत्ताच we should not panic, घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, सगळं काही नीट होईल. नेगोशिएशन्सच्या बाबतीतलं कार्ती चिदंबरमनी जो शब्द वापरलाय, these are the opening positions. म्हणजे साध्या शब्दात जर सांगायचं असेल तर देणारा आपला एक भाव सांगतो, कंडिशन सांगतो, घेणारा आपला भाव आणि कंडिशन सांगतो, याला म्हणतात ओपनिंग पोझिशन. म्हणजे अगदी साधं सोपं, म्हणजे बाजारामध्ये जर भाजी घ्यायला गेलो आणि भाजीवाला म्हणाला की 80 रुपये किलो भाजी आहे, कुठली एक समजा तोंडली घेतली, आणि विकत घेणारा जर म्हणाला 80 रुपये किलो नाही, मी 60 रुपये किलोनी घेईन, मग याला ओपनिंग पोझिशन म्हणतात. मग हा एक 80 वरनं थोडा खाली येतो, तोही 60 वरनं थोडा वर येतो आणि कुठेतरी मग सौदा पटतो. हा प्रत्येक गोष्टीत होतो. अगदी घर विकत घ्यायला गेला तरी तिथे सुद्धा असं होतं. विकणारा म्हणतो मला 1.5 कोटी पाहिजे, देणारा म्हणतो मी 1 कोटी देईन आणि मग कुठेतरी त्यांचा समझोता होतो आणि डील होतो. त्याला ओपनिंग पोझिशन्स म्हणतात. कार्ती चिदंबरमनी म्हटलंय, these are the opening positions of negotiations. इथून पुढे नेगोसिएशन्स होतील. हे अत्यंत योग्य पद्धतीचं असं शशी थरूर, राजीव शुक्ला आणि चिदंबरम बोललेले आहेत. राहुल गांधींना अर्थकारणातलं किती समजतं याविषयी शंकाच आहे. त्यांना मुळातलंच कशातलं काय किती समजतं याविषयी शंका आहे. आणि फक्त ट्रम्पनी टीका केली तर हे ग्लॅड होतात. त्यांना हेही लक्षात येत नाही ट्रम्पने आपल्या देशाची टीका केलेली आहे. आपल्याच देशाची टीका करणाऱ्या एका वेगळ्या देशाच्या राष्ट्राध्यक्षाचं म्हणणं तो ऐकतो आणि त्याला ग्लॅड वाटतं. I am glad that he has said it. एक बरं झालं की त्यांच्याच पक्षाच्या खासदारांनी राहुल गांधींचं पितळ उघडं पाडलं, त्यांचं म्हणणं किती चुकीचं आहे हे जगासमोर आणलं. त्यामुळे राहुल गांधींनी देखील बोलताना थोडा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. हा विषय जर आपल्याला पटला असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा. या विषयाबद्दल आपलं काही म्हणणं असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.